पोह्यापासून आज आपण ओनियन उत्तपम करणार आहोत. तर मस्त फटाफट बनवून तयार होतात. खूप कमी साहित्य लागते, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. एकदम घरगुती जे आपल्या घरी अवेलेबल असते ना साहित्य, त्याच साहित्यापासून हे बनवून तयार होतात. बऱ्याचदा आपण कांदे पोहे करून खात होत ना, तेच तेच कांदे पोहे खाऊन कंटाळा येतो. तर चला तर पटकन आपण ओनियन उत्तपम आज करणार आहोत. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा व्हिडिओला. पहिल्यांदा चटणी बनवून घेऊया. ही चटणी खूप मस्त लागते, तुम्ही डोशासोबत किंवा इडलीसोबत खाऊ शकता, खायला खूपच मस्त लागते आणि भातासोबतसुद्धा खाऊ शकता. खमंग चटणी बनवून ही तयार होते ना. आता हे शेंगदाणे मस्त अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आता त्याच्यासोबतच दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मिरच्या खूप जास्त तिखट आहेत ह्या, तर तुम्हाला जर मिरचीचं कमी जास्त तुम्ही करू शकता. जास्त तिखट करायचं असेल तर थोडेसे एक्स्ट्रा मिरच्या घ्या आणि कमी तिखट करायचं असेल तर मिरच्या थोड्या कमी घ्या. तर आपल्याला हे पाणी न टाकता छान वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपली पातळ चटणी तयार आहे. आता फोडणीची तयारी करूया. इथं अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे, जास्तही तेलाचा वापर नका करू, खूप कमी तेलामध्ये बनवून चटणी तयार होते, खूप मस्त लागते. तर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि सात आठ कढीपत्त्याचे पानं आपल्याला टाकायचे आहेत आणि मस्त कडकडीत हे फ्राय होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपण हे शेंगदाणे जे मिक्सरला फिरून घेतले होते ते सुद्धा वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही ही चटणी करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मस्त असे खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता, आणि थंड झाल्यावर अजून थोडी घट्ट होते. मी एवढी पातळ बनवली आहे. तर मस्त अशी उकळी आल्यावर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तिथंच म्हणजे हलवतच राहायचं आहे उकळी येईपर्यंत, नाही तर ते उतू जाऊ शकते. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. आपली चटणी तयार झालेली आहे. आता थंड झाल्यावर थोडी अजून जास्त घट्ट होते, तर ही साईडला ठेवून देऊया. आता आपण पोह्याचे ओनियन उत्तपम करणार आहोत. जे कांदे पोहे आपण करतो ना, त्याच पोह्यापासून आपण हे उत्तप्पम बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूपच पटकन हे बनवून तयार होतात. कितीही तुम्हाला घाई गडबड असू द्या, मोजून दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतात पोहे. आता इथं मी छोट्या वाटीने दोन वाटे पोहे घेतले आहेत. आता हे पहिल्यांदा पोहे आपल्याला छान निवडून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला मस्त असे बारीक फिरून घ्यायचे आहेत. तर पोह्यामध्ये बऱ्याचदा खडे वगैरे असू शकतात, तर प्लीज पोहे एकदा चेक करून घ्या, छान निवडून घ्या. त्याच्यामध्ये पांढरे खडे असतात, ते दिसत नाहीत बघा बऱ्याचदा, तर व्यवस्थित चाळून घ्या. आता बघू शकता मस्त असं मिक्सरला फिरून घेतलं आहे, एकदम बारीक पावडर केली आहे. आता ज्या वाटीने मी पोहे घेतले होते ना, त्याच वाटीने एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही चालेल, तुमच्याकडे जाड असला तरीही चालेल, बारीक असला तरीही चालेल, पण मिक्सरला आपल्याला फिरूनच घ्यायचा आहे. आता पाणी न टाकता आपल्याला पहिल्यांदा असं छान बारीक फिरून घ्यायचं आहे. एकदम अशी पावडर झाली पाहिजे एवढं बारीक आपल्याला रवा आणि पोहे फिरून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता मस्त असं आपण फिरून घेतलेलं आहे. तर हे प्रीमिक्ससुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता एखाद्या काचाच्या भरणीमध्ये. मस्त दोन महिने हे प्रीमिक्स छान राहते. जेव्हा तुम्हाला घाई गडबड असेल तेव्हा तुम्ही बनवून हे डोसे खाऊ शकता किंवा उत्तप्पम बनवू शकता. ही सगळी पावडर आपण एका पातेल्यात काढून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी बारीक फिरून घेतलेली आहे. आता याचे जो उत्तप्पम आपण जर छोट्या साईजमध्ये केले ना, पाच ते सहा उत्तप्पम बनवून तयार होतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा पोहे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे, एकदम नका टाकू. पहिल्यांदा एक वाटी पाणी टाकलं आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स केलं आहे. असं थोडं थोडं करून मी टोटल चार वाट्या पाणी टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि दहा मिनटासाठी आपल्याला थोड्या वेळ भिजत ठेवायचं आहे. मोजून म्हणजे दहा मिनटं जरी नाही ठेवले, कमीत कमी पाच मिनटं तरी भिजत ठेवायचं आहे. तर बघू शकता आता मी थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि पाच मिनटासाठी मी बाजूला ठेवलं होतं, तर झाकून ठेवलं होतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ टाकायचं आहे आणि पुन्हा छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे. जर खूपच घट्ट वाटलं पीठ तर आपण नंतर पाणी टाकूया. तर आता हे एका पातेल्यामध्ये आपण सगळं पीठ काढून घेणार आहोत. मिक्सरला मस्त असं बारीक फिरवायचं आणि मस्त असं पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. आता मला खूपच बॅटर घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि पुन्हा छान फेटून घेतलं आहे. तर बघू शकता बॅटर मस्त आपलं तयार झालेलं आहे. आता पुन्हा ठेवून द्यायची गरज नाही आहे, तुम्ही लगेच लगेच याचे डोसे बनवायला घेऊ शकता. तर असं बॅटर आपल्याला पाहिजे आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही. जसं आपण डोसे बनवतो ना, डोस्यासाठी बॅटर करतो ना, सेम तसंच बॅटर आपल्याला बनवायचं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ पण टाकलेलं आहे आणि छान मिक्स केलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर तुम्हाला खूपच जाळीदार डोसे पाहिजे असतील, सॉरी उत्तप्पम पाहिजे असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही इनो टाकू शकता. जर तुम्हाला कमी जाळीचे पाहिजे असतील तर तुम्ही खायचं सोडा टाकू शकता. आता हे खायचं सोडा टाकलं, छान फेटून घेतलं आहे आणि आता लगेच बनवायला घ्यायचे आहे. तवा गरम केला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, पुन्हा तेल पसरून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी शिंपडलं आहे. आता हे छान आता याच्यावर पळीभर बॅटर घ्यायचं आहे आणि बॅटर मस्त असं पसरून घ्यायचं आहे. आता याच्यावरच आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या टाकू शकता. तुम्हाला ज्याही भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये मी थोडंसं कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकला आहे. आणि हे डोसा जेव्हा सुकेल ना तेव्हाच तेल टाकायचं, आधीच टाकायचं नाही, नाहीतर खूपच तेलकट होतात हे उत्तप्पम. आता मस्त एक साईड भाजल्यावर आपल्याला दुसरी साईड पण छान भाजून घ्यायची आहे आणि नंतरसुद्धा थोडंसंच तेल टाकायचं आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असं खमंग आपल्याला हे उत्तप्पम भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता जाळीवरच काढायचे आहेत. जाळीवर जर नाही काढले ना त्यांना घाम सुटतो खालून आणि ते ओले होतात, म्हणून कधी पण जाळीवर काढायचे आणि लगेच मस्त गरमागरम खायचे. खूप मस्त लागतात. चटणीसोबत खा किंवा सांबारसोबत खा, खूपच मस्त लागतात. नक्की ट्राय करा.
आणि खूपच मस्त झाले होते. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या डिनरला कधीही करू शकतात. एकदम पोटभरीचं हेल्दी रेसिपी आहे. गरमागरम सर्व करायचे. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा. Okay, bye.